ಈ ಡಬಲ್ जी मिनट दिलेली आहे कारण रात्र धोडी आली सोगाफार बरोबर आहे नागदी अगदी कोंगडा झाली आरम्ही शेवटी माझ्या मागल्या मी मगाशी निघाणं म्हटलं मगाशी निघून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते पती देव आहेत पण आमचा देव जरा तरी आज पाऊस आहे का है? एसी एक गोष्टीचा आनंद होत आहे समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाही देवेंद्र जीवन गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उघड राहून रंग पण असूच आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बऱ्याच झाला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्ट फर्म मध्ये या ठिकाणी मित्रांनो करतो बघा राहीला उद्या ठिकाणी पहिली पक्षी असतो आणि मग कोणाचा समाचार आचार आचार माझा मनसा कोणाचा मनसा घालतो जातो जाता म्हणून मी तर माहिती या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारण देवावले यांचं शफी तुला गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपयाच्या मार्गदर्शिकाने मला असा दुसरा करतो तसेच राजेश इकम एक त्यांचा समावेश आणि याची पाचवे मुंश घट्टेकर यांकडून या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं आहे शाही पाण्याचा मंजूर करतो त्याप्रमाणे शक्तीवाले महादू गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा मुलगा

माझे बंधू ज्यांचा वरद असत नेहमी माझ्या पाठीवर असतो सचिन दादा बाधक दादांच्या माध्यमातून एक ठिकाणी पाचशे एक रुपयाच बहात्तर तारीख या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहते आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मी पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पाठवू शकता तुम्हाला मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरा गाव व्यास करून सप्तसुरांचा बादशाह शाही राजेशाचा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे शाही मानाचा समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मनाशी नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आला आहे मानाचा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव अंबवली सगळेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचा एक मार्गदर्शन आलाय बाणाचा मोजा करतो कसे मी काढो मैत्री यादी आयोजित युवा शाहिरांचा जबरदस्त जागी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता या रंगमंचावर होणार आहे शक्तीमध्ये माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी निराजी जाधव आणि आदरणीय फेरी माऊनी यांचे शिष्य आहेत गुरव अशा या दोन शाहीरांचा सामना या घ्यायचा आहे आणि म्हणून आहे पण तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पण तुम्ही पण गोवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय गोवात असतं बंधनच नाही जर जर्याला नाही तर बायको नक्की उघडच करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवरा जर काय बोलत नाही तर बायको उठल नाना कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असं तरी बरोबर आहे ना लाडकी बाई बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर ना बहिणीला द्यायचा आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मी हो आणि स्थापन काही शाही मी तुम्हाला एवढ्या सगळी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आले आहेत पण ही तुमची समज मी तुम्हाला गोष्ट आहे तुम्हाला चुकीच नाही सांगत पण बोवा ही समज तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून काय नवरात्री पासून ओवाती सवन ये अरे चंद्र सूर्य कारे मला पण पार झाली नभा रविवारी किती बरोबर माझ्या गुरुची कहाणी म्हणजे बोवा तुमच्याकडे लोकांना या ठिकाणी विषय बघा तुम्ही शाहिरांत प्रश्न गोवा विषयावरती म्हणले सुशांत दादा या तुम्ही सर्व सांगकर मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे गोवा काय करतात फक्त काय ना थुट पटते मी चुवा ती मला

तो शाहीरांनी प्रामाणिकपणानं मान्य केला हा विषय आहे मित्रांनो गादीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी मोहनचा मी विषय फोडला होता की शिव नका सध्या कर्मी कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर दादा शाहिराने विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे मोहन चुला लावली का बघा आणि आज शाही विषय बदलत आहे मग सुंदर पूर्वजन्मीची ओळख होती हा बोला जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवर शाहिराने बोललेला आहे याच उत्तर बोला तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपटा मागणा बोलणं करणार पण बोला तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही तीच खोटं बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्या सोबत एवढ्या ताकदीनं उभं राहतोय बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यू बोवा अजिबात बोवा आय लव यू बोवा शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहे त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे व माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो बघा बो त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याच वास्तव्य या कलियुगामध्ये सुश्री शाखांना गाण्यामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओबी आहे रूप तुझे अनु हे रूपाशी पान पाणी नाम तुझे झिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभु रूप तुझे हा बोवा माझ्या वाचना तुमचं गेलेला विषय आहे बोवा तुम्ही प्रामाणिकाचा हा बोवा फक्त डोक्या लावायची काम करू नका जे घालत आहेत लोकांना लावलेले आहेत आपण अजून घातलेल्या नाही म्हणून पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त तुम्हाला काय देत बघा अनक काढला यंदा फसले गिरीचा अनक काढला काय यंदा फसले गिरीचा

करतोय माझी तब्येत मला आज खरंच मी तुला साथ देत मी आज कार्यक्रम करतो हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझ्या पाय आपोआप फरकारा लागतात असं वाटतं आता बोच खाली पडत पण मी तुम्हाला जी काही सेवा होते ते तुमचा नेतृत्व आणि गोड मानून घ्या म्हणून अरे काढला का यंदा धंदा आता सोनं होतं माझं वासून फुटलाय एकला अरे नाभी संताचा भाईदास पन्ना नाभी संताचा भाईदास तो बनू पासी سوده وهمه

पण लसूण पूर्वज जमिनीची कोण होती हा विषयाचा उलगडा गोवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे आपण गोवा बाजू मारून घ्या जमणार नाही गोवा त्यानंतर कोणची गवत आहे ना कोणी गवत झाली श्री हरी श्री हरी राधकुंचा विघड श्री हरी श्री हरी राधकुंचा विघड बघा तुमच्या विषयाला या ठिकाणी ऐका को हो अरे कोशानंद तुषा बसाऱ्यांचा डोळा करू नको त्यांना भोईन अरे सांगते ही राधा तू आता घनशा घरशा तू खनशा या ठिकाणी एका मिनिट होतो आणि बारी या ठिकाणी संपवतय अरे अवडवादाच्या क्षीमी रिहानाच हटलंय आणि सांगडी आणि सांगडी आता तू करशील काही ग कवडीची तुला किंमत नाही रे गुरानात ही घडलेली कथा अहो पुरानात ही घडलेली पुरा सांगतो कथा खरी आहे की ही सांगतो कथा खरी आहे आता देवांचा देव इंद्र तेवीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय

तू असा इंद्राक्षी आपली सची आपल्या पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी हे एका मोठ्यामध्ये दुकाने वारी येण्यासाठी संपवतात धन्यवाद एक सर्वाना आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास करणं धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सुखरूपात पोहोचवा आशा राहतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीला शाहीरांना देखील